तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत चिया या पिकाच्या प्लॉटवर. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये सध्या पारंपरिक पीक सोडून नवीन नवीन पीक घेण्याचा हा एक सध्याचा ट्रेंड चालू आहे. त्यामधीलच एक भारतात प्रमुख पिकामध्ये मागणी असलेलं सध्या चिया या पिकाच्या प्लॉटविषयी आपण माहिती घेणार आहोत. सध्या पारंपरिक पीक हरभरा आणि गहू या व्यतिरिक्त तुम्ही चिया हे पीक बघू शकता. अतिशय कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळण्याच्या उद्देशाने शेतकऱ्यांनी या पिकाची लागवड केलेली आहे. तर बघू शकता सध्या हा प्लॉट जो आहे तो फुलाच्या अवस्थेमध्ये आहे आणि लागवड होऊन साधारणतः एक पन्नास ते साठ दिवस झालेले आहेत. साधारणतः याची लागवड आपण रब्बीची सुरुवात ज्याप्रमाणे करतो तेव्हाच होते. तर आता सध्या बघा तुम्ही कुठं कुठं एक फुले येत आहेत आणि या याच्या जी बोंड असते याप्रमाणेच तिळाप्रमाणे याचे हे सीड लागतात. आणि चियाचा वापर हा साधारणतः मोठमोठ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे दैनंदिन जीवनामध्ये, त्यामुळे याचा भाव पण चांगला आहे. सध्याचा आपण लागवडीपासून जर विचार केला तर मित्रांनो, याला लागवडीला एक साधारणतः एक ते दोन किलो बियाणं आपल्याला एकरी लागतं. अतिशय कमी खर्चामध्ये उत्पादन होतं आणि जास्त मशागत न करता. आणि विशेष याची बाब आहे की ज्या प्रा वन्य प्राण्यापासून याचं काहीही इजा होत नाही, कारण याचा वास येत असल्या कारणास्तव याला प्रा पाळीव प्राणी किंवा जंगली प्राणी खात नाहीत. त्यामुळे हे एक प्लस पॉईंट आहे. जे माळराना भागातील शेतकरी आहेत त्यांनी या पिकाची लागवड केल्यास त्यांना नक्कीच फायदा होईल. आणि राहिलं याचं बीज एक ते दोन किलो साधारणतः एकरी लागतं. पेरणी आपल्याला तिळाप्रमाणे पेरणी करू शकता तुम्ही. लागवड पे पेरणी यंत्राच्या साहाय्याने साधारणतः एक दोन ते तीन सेंटीमीटरच्या खोलीवर पेरावा. त्यानंतर याला दोन ते तीन पाणी लागेल आणि त्यानंतर यामध्ये एक खुरपणी आणि कमीत कमी खर्च म्हणजे फवारणी ची आवश्यकता नाही आणि अशा प्रकारे आपण याचं नियोजन करू शकतो. उत्पादनाचा विषय राहिला तर साधारणतः एक चार ते पाच किलो सॉरी चार ते पाच क्विंटल प्रति एकर याप्रमाणे आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळू शकतं. आणि बाजारभावाचा जर विचार केला तर मित्रांनो, सध्या वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वीस ते बावीस हजार प्रति क्विंटल या दरानं बाजारभाव हा वाशिममध्ये सध्या मिळत आहे. यामु या कारणास्तव चिया हे पीक सध्या शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरलेलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पिकाचा लागवड रब्बीमध्ये करावा आणि आपल्या अपेक्षित उत्पादन मिळावं. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे नक्की आम्हाला कळवा. आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. जर अशाच पिकाविषयी माहिती हवी असेल तर कॉल तुम कॉल करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. तर आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.